हॅलो, नमस्कार, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे ऑफिसला सुट्टी, म्हणजे पुढचे 3 दिवस ऑफिसला सुट्टी असणार आहे. त्यातला आजचा पहिला दिवस शनिवार, म्हणजे व्हिडिओ अपलोड कधी होईल ते मला माहीत नाही, पण आज सुट्टी आहे हे मात्र खरं. सो आत्ता 2 व्हॉइस ओव्हर पेंडिंग आहेत, ते मला करायचे आहेत. एक घरी शूट करायचं आहे एका प्रॉडक्टचं आणि त्यानंतर दुपारी बाहेर जाऊन एक शूट करायचं आहे ठाण्यामध्ये. सो बऱ्यापैकी आजचा दिवससुद्धा पॅक आहे. मी पटापट आवरते, तुम्हीसुद्धा तुमची तुमची कामं करून घ्या आणि आपण भेटू लवकरच. झाडांनासुद्धा पाणी मारून झालेलं आहे आणि पाणी मारून म्हणजे मला असं वाटतं एक 15-20 मिनटंसुद्धा झाली नसतील आणि हे बघा पूर्ण ड्राय झाले. म्हणजे कोणी बोलणारसुद्धा नाही की झाडांना पाणी मारलं आहे म्हणून, इतकं ऊन वाढलं आहे. आणि बिचारी आमची झाडं पाणी मारूनसुद्धा सुकली आहेत. झाडं लावली आहेत छोटी छोटी, ही मी एका मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. आणि हे जे पेंटिंग आहे ह्याच्यावरती हे मी केलं आहे. प्रथमेश ना लास्ट इयर क्रिकेटची मॅच जिंकून आला होता. सो इथे PP आहे आणि हे क्रिकेटच्या अशा हे स्टंप आणि हे नाटकाचं इथे सिम्बॉल दिसतं आहे. सो येस, असं काय काय आहे. आणि हे काहीतरी नेसकॉफेचं होतं, ह्याच्यावर मला पेंटिंग करायचं, मला वेळ मिळत नाही पण मी करेन. आणि ह्यातसुद्धा झाडं आहेत आणि ही जपानची बाहुली आहे, आमच्या एका ॲक्ट्रेस मैत्रिणींनी आम्हाला आणून दिली. तसं हा क्यूट कॉर्नर सजवला आहे, आत्ता आत्ता सजवलं. इथे पहिला मी काहीही ठेवायचो, सो आत्ता जरा छान ग्रीन कॉर्नर वाटतं. सगळी कामं आता झाली आहेत आणि शूटला पळायचं आहे, कारण रेकॉर्डिंग वगैरे हे सगळं झालं असलं तरी शूटला जायचं आहे. आणि त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं स्किन केअर. थोडेसे काही चेंजेस केलेत मी माझ्या स्किन केअर रुटीनमध्ये, कारण काही दिवसांपासून पिंपल्स प्रॉमिनंटली दिसत होते, डार्क सर्कल्स वाढायला लागले होते. पण मला एक रिसेंटली एक ॲप्लिकेशन इंस्टाग्रामवर स्क्रोल करता करता सापडलं, which is Cureskin application. फार सोपं आणि सुंदर ॲप्लिकेशन आहे. म्हणजे मी लिटरली लोकांना रेकमेंड करते की हे प्लीज बघा, स्वतःच्या मनाने काहीही प्रोडक्ट्स लावू नका, डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. तर हे प्रोडक्ट म्हणजे हे ॲप्लिकेशन काय आहे, ते डर्मॅटॉलॉजिस्टने डेव्हलप केलेलं, AIच्या साह्याने डेव्हलप केलेलं एक ॲप्लिकेशन आहे. सिम्पल आहे, म्हणजे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन हे डाउनलोड करायचं, फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यानंतर मेल फिमेल, तुमचं एज काय आहे, बेसिक कॉन्टॅक्ट नंबर्स वगैरे हे सगळे इन्फॉर्मेशन येतात. त्यानंतर भाषा येते, मराठी, हिंदी, इंग्लिश, अजूनही 2 भाषा आहेत त्यामध्ये. सो आपण भाषा सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर ते प्रश्न विचारतात की तुम्हाला स्किनच्या संबंधी समस्या आहेत का किंवा केसांसंबंधी समस्या आहेत का, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्यात ऑप्शन्स असतात. सो मी डार्क सर्कलसाठी बेसिकली आणि पिंपल्ससाठी सिलेक्ट केलं. सो त्यानंतर ते इतके प्रश्न विचारतात आणि हे सगळं AIच्या साह्यानेच होतं. म्हणजे जे क्वेश्चन्स येत असतात की काय काय त्रास होतो आहे, तुमचे कन्सर्न काय आहेत, बेसिक कन्सर्न्स, मग तुमचे आत्ता आधी कुठल्या गोळ्या सुरू आहेत का, तुमचं सध्याचं स्किन केअर रुटीन काय आहे, हे सगळं डिटेलमध्ये विचारतात. त्यानंतर अगेन AI टेक्नॉलॉजीच्या मदतीने तुमचा फोटो काढला जातो, म्हणजे सेल्फी असतो आणि हे सगळे फोटोज कॉन्फिडेन्शियल असतात, फक्त डॉक्टरपुरताच मर्यादित राहतात, ते कुठेही ते काही लीक करत नाहीत. सो फ्रंट सेल्फी असतो, क्रॉस प्रोफाईल असतो, पूर्ण ॲनालिसिस करतात. आणि लिटरली मी तर त्या दिवशी मेकअप वेअर केला होता, पण तरी एक एक गोष्टी त्यामध्ये डायग्नॉसिस होतात आणि त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी ते सांगतात की पिंपल आहेत आणि मग डार्क स्पॉट्स आहेत, की त्याच्यानंतर काही डार्क सर्कल्स वाढले आहेत. आणि हे सगळं व्यवस्थित ॲनालिसिस केल्यानंतर म्हणजे ते सुद्धा विचारतात की तुम्हाला कुठल्या गोष्टीची ॲलर्जी आहे का वगैरे, सगळ्या सगळ्या गोष्टी अगदी सेफ पद्धतीने होतात. आणि हा एक रिपोर्ट जनरेट केल्यानंतर तुम्हाला एक डॉक्टर असाइन केले जातात. मग डॉक्टरांशी तुम्ही डिरेक्टली चॅट करू शकता किंवा ते डॉक्टर असाइन केलेले जे असतात ते तुम्हाला एक छान रिजीम बनवून देतात. म्हणजे तुमच्या त्वचेच्या समस्यांच्या रिलेटेड जे प्रोडक्ट्स तुम्हाला वापरले पाहिजेत हे सगळे प्रोडक्ट्सचे किट बनवतात आणि त्याच्यानंतर आपण ते खरेदी करू शकतो. आता त्यातसुद्धा 4 आठवडे, 6 आठवडे असं वेगवेगळं ड्युरेशन असतं. 1600 रुपयेचं एक किट होतं, एक 2000चं होतं, 2100 आणि असं वेगवेगळ्या रेंजचे 3 किट होते. सो मग मी स्टार्ट केलं आणि आज जवळजवळ 12वा दिवस आहे. बऱ्यापैकी मला रिझल्ट जाणवतो आहे. आणि त्यात सगळं असतं, म्हणजे तुमचे फॉलोअप्स घेतले जातात, तुम्हाला विचारलं जातं की तुम्ही व्यवस्थित ते सगळं फॉलो करताय का, व्हॉट्सअपवर मेसेजेस येतात, रिमाइंडर येतात. आणि त्यात म्हणजे माझे मी प्रोडक्ट्स तुम्हाला दाखवणार आहे, पण त्या प्रोडक्ट्समध्ये ना बऱ्याचदा असंही असतं की तुम्हाला म्हणजे आपण जनरली आठवणीत ठेवावं लागतं ना नवीन प्रिस्क्रिप्शन आल्यानंतर की आज हे वापरायचं आहे किंवा ते वापरायचं आहे. तर माझे दोन जे प्रॉडक्ट्स आहेत ते ऑल्टरनेट मला यूज करायला लागतात. एक रात्री म्हणजे सोमवारच्या रात्रीचं वेगळं आहे, मंगळवारच्या रात्रीचं वेगळं आहे आणि एक दिवस आड असे प्रॉडक्ट्स वापरायला लागतात. सो ते आपल्याकडून चुकून कुठल्या दिवशी अप्लाय होऊ नये म्हणून त्या ॲप्लिकेशनमध्ये रोज रिमाइंडर येतात की तुम्हाला आज हे प्रोडक्ट वापरायचं आहे. डाएटच्या टिप्स येत असतात. त्याच्यानंतर तुम्ही वीकली डॉक्टरांसोबत कनेक्ट करू शकता. अजून तुम्हाला काही इश्यूज आहेत त्या सगळ्या म्हणजे तुम्ही एनी टाईम तिथे तुम्हाला जे कन्सर्न आहेत ते सगळे तिथे कनेक्ट करू शकता. त्यामुळे मला पहिल्यांदा हे काहीतरी छान वाटलं ऑनलाईन प्लॅटफॉर्म की जिथे आपण आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी आपल्या मनाने काही करत नाही, डॉक्टरांच्या ॲडवाईसने करतो. आणि एक बेसिक गोष्ट आहे, म्हणजे तुम्ही चांगल्या डर्मॅटॉलॉजिस्टकडे गेलात तर 500 ते 1000 ही फी असतेच असते. त्यानंतर ते खूप छान काहीतरी प्रॉडक्ट्स देतात, ते 1000-1200मध्ये जातात. त्यामुळे 2,500-3,000 हा खर्च आपल्याला येतोच येतो बऱ्याचदा. खूप डर्मॅटॉलॉजिस्ट आहेत जे बजेट फ्रेंडलीसुद्धा प्रॉडक्ट्स आपल्याला देतात. 2000मध्ये तुम्हाला एक तर फ्री कन्सल्टेशन मिळतं, त्यात डाएट टिप्स, अजून स्किन केअर रिलेटेड सगळ्या टिप्स असतात. तुम्ही एनी टाईम कनेक्ट करू शकता. तुम्हाला दररोज रिमाइंडर दिले जातात. ही सगळ्या प्रकारची काळजी तुमची पर्सनल डॉक्टरसारखी घेतली जाते. आणि त्या 2000मध्ये म्हणजे तुम्ही 1600वाला पण किट घेऊ शकता. सो मी माझ्यासाठी 2000चं घेतलं होतं. सो त्यामध्ये म्हणजे त्यात ती डर्मॅटॉलॉजिस्टची फी पण वेगळी भरावी लागत नाही, तुमचं किट पण तुमच्या त्वचेनुसार पर्सनलाइज केलं जातं आणि त्याचा फायदा होतो डेफिनेटली. सो येस, मी आत्ता हे स्किन केअर करून दाखवणार आहे. माझं माझं आत्ताचं नवीन रूट किट येतं क्युअर स्किनचं ॲपवरून आपण मागवतो तेव्हा. आणि हे प्रोडक्ट्स आहेत त्यांचे, क्यूट मस्त मिनिएचर प्रोडक्ट्स आहेत जे कॅरी करायलासुद्धा इझी जातात. आणि आत्ता ऑफकोर्स मी त्यांचे कवर काढलेत, पण मला हे तुम्हाला दाखवायचं होतं की किती छान पद्धतीने त्यांचं ते पॅकेजिंग असतं. आणि येस, डेफिनेटली मी याची सगळी लिंक वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे. हा एक छान असा क्यूट पाऊचसुद्धा मला त्याच्यासोबत त्यांनी फ्री दिलेला आहे. हॅलो, सो आत्ता जस्ट मी फेस वॉश केला आहे आणि हे आहे ते क्युअर स्किनचं प्रॉडक्ट, म्हणजे फेस वॉश आहे. जस्ट 1-2 ड्रॉप घ्यायचे. ते कसं वापरायचं हे सुद्धा त्या ॲप्लिकेशनमध्ये दिलेलं असतं आणि फार एक्सेस अमाऊंटमध्ये सुद्धा प्रोडक्ट वापरायचं नाही. तर सकाळी आत्ता मला मॉर्निंगसाठी हे 3च प्रॉडक्ट वापरायचे आहेत. हे सुद्धा तिथे रिमाइंडर येत असतात हा की तुम्हाला रोज काय काय वापरायचं आहे. सो पहिला आहे ही क्रीम, जी नॉर्मल एक डे क्रीम आपण वापरतो ना तशी आहे, बॅरियर रेस्ट्रिक्शन्सवाली क्रीम आहे. आणि तीसुद्धा एक आपण म्हणतो ना पंप जो असतो, ठीक आहे, that's it. इतकी आणि इतकीच पुरते, फार लावायची गरज नाही आहे. आणि ती छान स्प्रेड होते, ती थोडीशी जरी अमाऊंटमध्ये असली ना मस्त लावून घ्यायची. येस, पटकन ती ड्राय पण होऊन जाते. आणि त्याच्यानंतर हे आहे मिनिमल डे क्रीम, सनस्क्रीन पण आपण म्हणू शकतो कारण प्रोटेक्शन आहे त्याच्यामध्ये, SPF 30 आहे आणि हे सुद्धा कमाल आहे. आता हे किती घ्यायचं तर हे कॉईन साईज, आपलं एक नाणं असतं ना तेवढं मी घेते. ओके, कॉईन साईज. आणि अगेन हे सुद्धा चेहऱ्याला आणि मानेला वगैरे मस्त लावून घ्यायचं. या that's it. आणि I am ready. आता मी मेकअप करणार आहे आणि मी शूटला पळणार आहे. तुम्हाला याचे डिटेल्स वगैरे हवे असेल तर मी कॅप्शनमध्ये देते, नक्की ट्राय करा, खरंच हे ट्राय करण्यासारखं.
चालू पण केला मी, तू बोल ना.
ओके, आता स्किन केअर झाल्यानंतर इथून आम्हाला जायचं शूटला, पण तो व्हिडिओ कसा सुरू करायचा हे कळत नव्हतं, म्हणून या व्यक्तीने आम्हाला ते सांगितलं.
हो.
ही आहे मंजू, जी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले. ही माझी मैत्रीण आहे जी मेकअप आर्टिस्ट पण आहे आणि 2020 पासून,
हो. आणि तिला आज खूप वेळ मिळाला म्हणून तिने खूप मेकअप केलाय.
कारण तिने आज मला मेकअप केला नाही आहे.
ऍक्च्युली
हा.
जर हिने मला मेकअप केला असेल तर मी चांगली दिसली असते.
नाही नाही, तू चांगली दिसतेस, तो मुद्दा नाही.
हा, चांगलीच दिसतेस तू.
Thank you. पण हा माणूस कधीच एवढी तयारी करून येत नाही, आज व्यवस्थित
मुद्दा तो नाही.
विदाउट मेकअप कशी झोपेतून उठून येते.
हा.
ॲक्च्युली मेकअप आर्टिस्ट बनून आली आहे. आणि प्रथमेशचा नाही मेकअप झालेला आहे,
कारण मी कुठेच जात नाही, मी घरी आज.
स्वतः मी जातोय आणि आज बरंच काय काय आहे. So stay tune, bye.
Yes, bye.
आमचे गणेश दादा आले आहेत, <laughs> गणेश दादा पिक करायला आले आहेत आणि आता आम्ही चाललो.
जसा रागाचं
आज बरंच काय काय तिथे असणार आहे, एक्सप्लोअर करायचं आहे. मंजूला इथे गिफ्ट्स मिळालेले आहेत, त्याच्यामुळे मंजू खुश आहे.
ये हॅपी हॅपी.
थायलंडचे गिफ्ट तिला मिळालेले आहेत. सो येस, आत्ता बसल्या बसल्या थोडंसं एडिटिंग करायचं आहे, व्हॉइस ओव्हर्स वगैरे आहेत ते थोडे मर्ज करायचे, सो ते करतो आणि डायरेक्ट आता आम्ही तुम्हाला तिथे भेटतो. आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला. इथे आहे ठाणे चैत्रोत्सव आणि आता मी जाणार आहोत आणि खूप शॉपिंग करणार आहोत आणि एक्सप्लोअर करणार आहोत इथे काय काय आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहोत. चला आमच्यासोबत. आणि हे आहे ते ठाणे चैत्रोत्सव, जिथे 10 ते 20 एप्रिल एक्झिबिशन आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. मी तुम्हाला पोहोचलो आणि इथे मस्त मस्त वेगवेगळे ब्रँड्स आहेत. इथे कपड्यांचं आहे
स्वरूपा.
आणि साड्यांचे काही स्टॉल्स आहेत. रीलमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहेत. पण येस, आत्ता आत्ता इथे खूप सारं काय काय आहे, सो आम्ही जरा एक्सप्लोअर करतो.
त्याला द्यायसाठी माझ्याकडे काहीच नव्हतं.
स्ट्रगल फोटो काढायला.
इमयाज म्हणून ब्रँड आहे, ते प्रचंड मस्त असे समर फ्रेंडली वन पीसेस आहेत आणि ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. सो कलरसुद्धा छान आहे, म्हणजे ब्राईट आणि त्याचं आर्ट वर्क पण फार सुंदर आहे. नाईस. खूप सारे व्हरायटीज आहेत प्रचंड.
असं एम्ब्रॉयडरी वेगवेगळे पॅटर्न्स येतात असं धागा वर्क करतो.
हां हां हो, धागावर
हा प्रोडक्ट तुम्हाला शॉपमध्ये मिळणार नाही, ॲट my personal showroom, माझ्या शोरूमवर मिळेल.
ते असं धाग्यांनी पूर्ण वर्क केलेलं आहे. सुपर.
आता हा पूर्वीचा जो गहूदाणा असायचा ना,
हां हां हां.
हम्म हम्म हम्म.
ती आपली महाराष्ट्रीयनची जी माळ होती ती साऊथ इंडियनमध्ये ट्रान्सफॉर्म केलेली आहे.
ओके. ओ ओके.
ओके.
तर ते समथिंग डिफरंट पॅटर्न आहे आणि त्यातलाच हा एक प्रकार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा छोटा आहे, हा मोठा आहे.
हम्म, हम्म. Okay okay.
Unique दिसतं डिझाईन.
हां, वेगळं वाटतं थोडंसं.
आणि हे बघ, साडीवरती एक
हां, छान
हम्म.
सिंगल घातलं ना की सुंदर मंगळसूत्रासोबत.
वाटतं, तरी पण छान वाटतं. आणि एक मंगळसूत्र आणि एक छान.
हां. सो ह्यातून आपण आणि हे एक, हा पण एक मस्त प्रकार आहे ह्याचं आणि जुन्या दागिन्यामध्ये.
ॲक्च्युली इंडियन वेस्टर्न कशावर पण जाईल ना?
हे बघ, हे बघ.
ना, हे छान वाटतं.
हा,
नाईस.
सो ह्या तिन्हीपैकी आपण कोण
कोणतं छान वाटतंय? कुठलं घेऊया?
तो गहूदानावाला.
मोठावाला ना? हां, मला पण तो वेगळा.
हम्म.
हे तर माझ्या म्हणजे हे तिन्ही प्रकार आहेत ना माझ्याकडे खूप येतो तो नाही, सॉरी, आज
हम्म.
हाच.
मोठा, हा वाला घेऊया.
हम्म.
हा छान वाटतो.
मस्त आहे ही बॅग.
छान आहे.
म्हणजे
असं डिसेंट आहे.
पॅटर्न वेगळं आहे बॅगचं.
आणि अशी कुठे पटकन ऑनलाईन वगैरे मिळणारी नाही.
नाही नाही.
आपलं काही ऑनलाईन इन्स्टावर वगैरे आहे का?
इंस्टावर आहे, पण आम्ही फोटो
लेदरच्या बॅग्स आहेत हँडमेड.
कारण की थोडे मोनोपॉली प्रोडक्ट्स आहेत,
येस.
1000 पासून
कॉपी होऊन जातात.
हो, तेच, कारण हे ना असे ऑनलाईन बघायला नाही मिळत, असं युनिक प्राईस वाटलं.
स्टार्टिंग.
सध्या ट्रेंडिंग आहे.
इंस्टाग्रामवरचे ट्रेंडिंग साड्या आहेत ह्या
हो.
हँड पेंटेड असं.
सगळ्या हँड पेंटेड.
ह्याचं काय प्राईज आहे?
हे पण 1500. हे सगळं अफोर्डेबल
हो, अरे किती
1500.
रेंज आहे.
मस्त आहे.
ओके, रिझनेबल आहेत सगळ्या साड्या.
ॲक्च्युली खरंच नाही.
हे हार्टवाली
हा 1300. त्याच्यामध्ये पिंक पण आहे जी माझं सगळ्यात बेस्ट सेलर आहे.
सुपर.
1300.
पिंकवाली, हा.
पिंटरेस्टमध्ये ट्रेंडिंग आहे.
पिंटरेस्ट. हा, छान, मस्त आहे.
हो हो हो, नाईस, मस्त. आणि असं इन्स्टा पण.
आणि हे आपलं स्वतःचं सगळं मॅन्युफॅक्चरिंग आहे ओन आपण.
अरे वा, अरे वा, ओके.
हे सगळे बॅचेस आहेत रांगोळीसाठी आणि इथे काढून ठेवलेल्या रांगोळ्या आहेत या.
मला आता सर्च
ॲक्च्युली हे रोज ऑफिसला काही गोष्टी
हे सगळे पॅच आहेत. हे सगळे रांगोळी काढू
येस.
दारा दरवाजाच्या इथे
शकतो.
आणि हे आपले ओरिजिनल रांगोळ्यांच्या रंगांचा वापर करून आपण बनवलेल्या रांगोळ्या आहेत या.
हे दारात काढतात ते.
हो, बाहेर चिकटवायचे का?
येस, तुम्ही बॅक साईडला सेलोटेप लावू शकता नॉर्मल, किंवा अशी पण तुम्ही नुसती ठेवून दिलीत ना तरी चालेल, काही वारांनी उडणार नाही एवढी पण.
हो, त्याचं
अच्छा, फक्त असं
येस,
ओरिजिनल हे आहे.
ठेवायचं दारामध्ये आणि खाली चिकटपट्टी पण आहे.
म्हणजे तुम्ही हा जो प्लास्टिक आहे ना, हा एक कुठल्याही याच्यावरती ना आरामात दिसत पण नाही.
हो, ऍक्च्युली मला असं वाटलं इथे तुम्ही डेमो दिलाय.
नाही नाही, हे आपण विकायला पण ठेवले आहेत असे.
हा, असं काढलेलं वाटलं.
हां,
हे वेगवेगळे प्रोडक्ट्स आपले असे, याच्यामध्ये कस्टमायझेशन पण पूर्णपणे होऊन जातं.
हे पण असंच आहे, दारामध्ये चिकट असं खालची टेप काढून चिटकवू शकतो.
आपली स्पेशालिटी आहे आयडियल्सची. हे ते शिवाजी महाराजांचं काढलंय का? कुठे आहे तो?
नाईस.
हे असे आपली स्पेशालिटी
मस्त.
मी रीलमध्ये पण घेईन ना.
याच्यामध्ये आहे आयडियल्सची.
ओके.
ते आपण वेगवेगळे आयडियल्स बनवतो.
हे याची MRP आहे 285, इकडे डिस्काउंट करून तुम्हाला 200ला भेटते. परत कॉक्रोचसाठी जेल पेस्ट आहे, कलर फिक्सर आहे. घरात सगळ्या लागणाऱ्या ज्या वस्तू असतात ना, कीटकनाशक, सगळे स्प्रे आहेत हर्बलमध्ये, काही त्रास होत नाही.
हे खूप युनिक स्प्रे आहेत, कारण हर्बल फार कमी ठिकाणी मिळतात आणि इथे वेगवेगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. सो आणि 20 तारखेपर्यंत एक्झिबिशन सुरू आहे, सो नक्की व्हिजिट करा. वेगवेगळे सीड्स आहेत. मस्त, छान आहे. साधारण आम्ही 2-2.5 तास फिरलो आणि आमचं मस्त शॉपिंग झालं आहे. बऱ्याच गोष्टी गिफ्ट मिळाल्यात, बऱ्याच गोष्टी आम्ही स्वतः पण घेतल्यात आणि खूप छान कलेक्शन्स आहेत इथे.
लकी ड्रॉ कुपन आहे, दिवसात म्हणजे दिवसाच्या शेवटी काढतात ना?
येस, दिवसाच्या शेवटी हे कुपन काढतात आणि काही स्टॉलवर 300ची 500ची खरेदी झाल्यानंतर ते तुम्हाला एक कुपन देतात.
लकी ड्रॉ.
मग जाता ते इथे नाव लिहायचं आणि कुपन टाकायचं. दर दिवसाला म्हणजे दिवस संपता संपता ते लोक त्याच्यातून एक लकी ड्रॉ काढतात आणि त्यांना मिळते पैठणी.
पैठणी.
ओके, मी असं टाकू घडी करून? चला मी घडी करून टाकते, म्हणजे त्यांना वाटेल काहीतरी वेगळं आहे. मग हे पहिलं उचलते.
हा हा.
<laughs> चलो हो. युनिक कलेक्शन्स आहेत, खूप मस्त मस्त स्टॉल्स आहेत, अफोर्डेबल प्राईस आहे मुळात, कारण बऱ्याचदा असं होतं ना एक्झिबिशन्समध्ये प्राईस आहे त्यापेक्षा जास्त असते, पण इकडे क्वांटिटी छान आहे, क्वालिटी छान आहे आणि सगळ्या प्रकारचं सगळं इथे मिळेल. 20 तारखेपर्यंत आहे. ठाण्यात जर असाल तर नक्की येऊन जा. जू पण आलेली आहे. आम्ही निघत होतो पण आम्हाला परत एका ताईंनी बोलवलं स्टॉलवर आणि त्यांनी आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे छान, जे तुम्हाला अक्षय तृतीयाला बघायला मिळेल मी घातलेलं. आणि येस, आता जातो आम्ही दुसऱ्या शूटला, पण आम्हाला प्रचंड भूक लागली आहे, खातोय. किती वाजले?
4 अराउंड.
4 वाजले. 5:30ला शूटला पोहोचायचं, सो पटकन खाऊन आम्ही निघतोय. आणि येस, आता आम्ही जातोय, बाय. गाडी आपली आहे. बिचारे दादा आज आमच्यासाठी थांबलेत. चला चला, आज दादा कुछ खाने का देखो अभी. तर मग आता आम्ही आलो होतो मामलेदार मिसळ खायला, पण इथे फार गर्दी होती. आता इथे काहीतरी फूड बीट थोडंसं म्हणजे वडापाव वगैरे पण आम्हाला चालेल. आमचं काही फार स्पेसिफिकेशन नाही.
कर लो, मैं आगे देखता हूँ पार्किंग के लिए।
येस, आता आम्ही आलो आहे सँडविच खायला आणि कोणतं सँडविच आहे बघ?
खातो आता.